आणि हे पीक त्या धुक्याच्या वरती दिसतं, खूप सुंदर नजारे दिसतात. वाव, ओ my God, खूप आरामशीर उतरावं लागतं. एक पाय सटकला ना, ताड ताड थोड थोड खालीच डायरेक्ट. अच्छा, तुम्ही किती चिमुकले चिमुकले, घर कुठे राहिलं कुठे तुम्ही? अच्छा, आणि कोणी तोडले सीताफळं?
आजीने.
आज सुट्टी म्हणून सीताफळ विकताय का तुम्ही? नाव काय बच्चा तुझं?
तन्वी.
सानवी. तुझा?
आरोही.
तुझा बच्चू?
आदेश.
आदेश. आदेश. अच्छा, एक शंभर रुपयाला आहे ना? मग तुम्ही शाळेत जाता ना, मग तिन्हीचे किती होतात मिळून?
शंभर, शंभर, दोनशे. ह्या दोघांचं दोनशे आणि हे दोनशे दिले.
ह्या दोघांचं दोनशे. अच्छा, हे दोनशे, मग सगळे मिळून किती होतात?
चारशे.
चारशे. पिशवी आहे का तुमच्याकडे? मी सगळं घेऊन जातो. किती विकले तुम्ही आतापर्यंत?
आता तीनच.
कितीला विकले तीन सीताफळ?
तीनशे रुपये झाले.
अच्छा, असे शंभर शंभरचे तीन विकले का?
एवढे बस.
एवढंच बसेल, मग तेवढंच दे मला. ठीक आहे. हां,
ते काय त्याला?
जाऊ दे, तेवढेच घेऊन जातो. हे राहू दे. तर शाळेचं सामान वगैरे घ्या. काय चॉकलेट बिस्किटांमध्ये वाया नका घालू.
धुक्याच्या वरती कळसुबाईचा डोंगर आहे.
बारी गावात आलो आहोत आपण कळसुबाईच्या पायथ्याशी, आणि इकडनं आपण आता कळसुबाईला चाललोय. वरती टोकावर ढग असं खाली उतरतं आणि त्याच्या वरती ते कळसुबाईचं मंदिर आहे, तर बघण्यासारखा नजारा आहे. तर फायनली ट्रेक आपण सुरू केला आहे आणि एकदम जो स्टीप असतो ना स्टार्टिंगचा चढ, अय्या हे बघ म्हटलं ना माझी चप्पल सटकते. अनफॉर्च्युनेटली आपला ड्रोन बुडाला पाण्यामध्ये, त्यामुळे ड्रोन शॉट्स काही घेता येणार नाही. फार इच्छा होती की ड्रोन शॉट्स घ्यावे. एकदम उभा चढ आहे, सरळ सरळ सरळ, असं वाटतं कुठंतरी असं प्लेन रस्ता असेल जिकडे थोडासा आराम मिळेल, तसं काही नाही. सरळ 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 वरती चढच चढ आहे.
स- नऊ दिवस आहे ना, भरपूर लोक राहतात.
हां,
खालून तो वरपर्यंत लाईन लागेल राहते डायरेक्ट.
ह्या रस्त्याला का?
हां,
शिखरावरती हॉटेल आहे का त्याच्या खाली आहे पायथ्याशी?
वरती पण आहे ना हॉटेल.
हां का, बापरे, एवढं खालून ते एवढं जड सामान घेऊन चालले होते, नारळ भरून, पाणी भरून, पाण्याच्या बाटल्या.
हे इथे
हे बघा, नारळ आहे, पाण्याच्या बाटल्या ठेवल्या तिथे मागे.
ते पण दमलेत वाटतं, थोडंसं रेस्ट घेतील मग ते वरती येतील. इथनं चपला सटकतात माझ्या. आपल्यासोबत सुनील आहे, सुनील कवटे. थोड्या उंचावर तिकडे पण एक हॉटेल आहे. हे पायथा मंदिर आहे कळसुबाईचं. जागी जागी लहान लहान हॉटेल आहेत ना इथे, वीस वीस मीटरवर हॉटेल आहेत लहान लहान. बापरे, चढत चढ आहे, चढत चढ. त्यात बऱ्याच जणांना तुमच्यापैकी माहीत असेल आपल्या पायाची काय कंडिशन आहे. अजून तो फुल्ली रिकवर्ड नाही झाला आहे, तरी असं हे सगळ्या गोष्टी करायच्या करायचा दुस्साहस मी करतोय. वरतून पाणी वाहून वाहून अशी डिझाईन बनली वाटतं ना. आणखीन एक हॉटेल आहे बघा मागे. असं पर्य पर्यटन स्थळ म्हटलं ना तर बऱ्याच जणांची पोटं भरली जातात. काही जणांची हॉटेलमुळे, काही जणांची गाईडमुळे, गाईड पण असतात काही जण, आणि काही जण यूट्यूबर्स. <laughs> हे झाडांनी ही माती अडून ठेवली नाही. वरती आल्यावर हा एरिया सुरू झाला. इकडनं आता फुलं सुरू झालीत, वेगवेगळ्या प्रकारची लहान लहान कलरफुल फुलं बघायला मिळत आहेत. गुरांना एवढ्या उंचावरून गुरांसाठी गवत नेलंय, म्हणजे यांची ही रोजचीच दिनच दिनचर्या बघा. एवढ्या उंचावर येऊन गवत तोडायचं, खाली न्यायचं. नजारा बघा माझ्या मागे, सगळीकडे धुक्कच धुक्क आहे एकदम जबरदस्त. अजून तर आपण अर्धा पण नाही पोहोचलोय. बच गए गांडूल मामा, आज हम फिशिंग नाही कर रहे. ह्याला इतके उंचावर हॉटेल आहेत है ना. हे माझ्या मागे एक हॉटेल आहे बघा, ह्या साईडला पण एक हॉटेल आहे, बहुतेक इकडे राहतात पण. सुनील म्हणतोय इथपर्यंत टप्पा एवढा अवघड नव्हता, आता याच्या पुढचा जो टप्पा आहे ना तो अवघड चढ आहे. हे बघा हा रस्ता आहे असा असा असं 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 आहे धुक्याच्या साईडनी बरोबर वरती. ये सीडी आपके पेशन्स को टेस्ट करेगी. म्हणजे एक सीडी अशी पायरीसारखी नाही, एक ढांग अशी मारतो ना तेवढी उंच आहे एक सीडी. ज्या हिशोबाने दगड आहे ना असं वाटतं इकडनं पाणी वाहून येतं. ही माझ्या मते ना ट्रेक करताना आरामशीरच वरती जायला पाहिजे, घाई नाही करायला पाहिजे. म्हणजे ट्रेक संपवायच्या मागे जर तुम्ही पडाल ना तर मग ट्रेक एन्जॉय नाही करू शकणार. ट्रेकच्या वेळेस आहे ना बघायला भरी बऱ्याच गोष्टी असतात, भरपूर गोष्टी असतात, त्या सगळ्या बघणं, त्या सगळं एन्जॉय करणं फार गरजेचं असतं. आपला कॅमेरामॅन मागं राहतोय, त्याला सोडता येत नाही मागे. ए चल लवकर. एक चांगली गोष्ट आहे, पन्नास पन्नास मीटर अंतरावर, मला वाटतं पंचवीस मीटर अंतरावर हॉटेल्स आहेत. थकलात की तुम्ही तिथे चेअर असतात, तिथे थोडंसं रेस्ट करू शकताय, पण आपण रेस्ट करत नाही आहे. धुक्कं कसं पळत आहे बघा, धुक्कं नाही आहे, ढग येते. खालून वरती बघितलं ना तर असं वाटतं वरती खूप धुक्कं आहे, आता वरती आलोय तर खाली खूप धुक्कं आहे असं वाटतंय. खाली सगळं धुक्कं आहे. हे बघा धुक्यातून आमचा कॅमेरामॅन चालत येतोय. इथं वरती हॉटेलमध्ये ना गोष्टी फार महाग आहे, म्हणजे एम आर पी जी आहे ना त्याच्यापेक्षा दुप्पट प्राईस आहे. दुप्पट आहे का जास्त आहे दुप्पटपेक्षा? दुप्पट आहे.
आणि वरती गेल्यावरती तिप्पट.
आणि <laughs> आणखीन वरती गेल्यावर तिप्पट. पण त्याचं पण रिझन आहे, स्वतः आपल्याला ते न्यावं लागतं. कोणती मशीन, गाडी, ट्रान्सपोर्ट नाही आहे. सगळ्या गोष्टी जे पाणी जड सगळं काय असेल ना ते सगळं आपल्याला न्यावं लागतं वरती. बसलो असं नाही, पण इतक्या उंचावर हे ब्लॉक आणलेत माणसांनी, उचलून आणलेत हे ब्लॉक बघा इतक्या उंचापर्यंत. मग गोष्टी कशा महाग नाही राहणार. बापरे, जिसका मुझे था इंतजार वो डेंजर झोन आ गया. वाह, तुम्हारा नाम क्या है? तुम्हारा नाम क्या है? वाह, कसं आहे सगळं वर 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 एकदम सरळच आहे. जास्त विचार करत बसण्यापेक्षा क्रॉस करूया लवकरात लवकर, बघूया कसं जमतंय. तरी बरेच झाड आहेत, झाडांच्या मदतीने आपल्याला वरती जाता येत आहे. इथे हॉटेल टाका म्हणायचं इथे वरती. ही झाडं जर नसती ना तर वरती चढणं फार अवघड झालं असतं. नुसती वेट ट्रेनिंग करून काय फायदा नाही, कार्डिओ पण करणं गरजेचं. हे खूपच जास्त कार्डिओ होत आहे. संपला का तो अवघड टप्पा?
नाही हो, त्याच्यातलं पण अर्ध नाही नाही संपलं अजून.
अच्छा, अजून आहे वरती.
हो,
अच्छा अच्छा, और भी है. पण माहिती नाही दगडापेक्षा बाहेर जास्त अवघड वाटतंय चढायला. ग्रिल म्हटलं की आपला नेहमी फेवरेट विषय ग्रिल, चिकन ग्रिल, खेकडा ग्रिल, फिश ग्रिल. पण ही ग्रिल वेगळीच आहे. ही ग्रिल वरती चढायची ग्रिल आहे. हे बघा ज्याच्यावरून मी चढतो. पण हे पायऱ्या आहे का नक्की काय आहे हेच कळत नाही. हे असं कसं चढणार? कोणाचा पाय वगैरे चुकून मध्ये पडलं तर पायऱ्या नाही ह्या, सांभाळून चालावं लागेल. हे अवघड काम आहे. नजर हटी दुर्घटना घटी. खाली नाही पडणार, पण पाय जर खाली गेला तर दोन पायाच्या मध्ये. कॅमेरामॅन, कॅमेरा नीचे रख दो. माकड भांडण करते.
ते खिशाला जट जर का हे.
<laughs> मेरी जेब से कुछ निकालोगे? हम तो पहले से ही कंगाल है. हा, हम सब लुटा चुके हैं. हा,
कॅमेरा वॅमेरा काढ तिला.
तुम्हें क्या चाहिए? कुछ नहीं चाहिए. आहा, लो फोटो ले लिया अम्मा, तुम्हारा फोटो ले लिया, अब तुम फेमस हो जाओगी. हाय बाप रे, कसा चढ़ा. मेरी सालों की मेहनत और सालों की ट्रेनिंग यहाँ कुछ काम नहीं आई, क्योंकि की नहीं है.
कॅमेरा वॅमेरा वर.
बापरे, माकडांचं बघा किती भय आहे इथे. भय इथले संपत नाही. अम्मा चीज चीज. भाई लोग क्या इधर थोडी देर रेस्ट कर लू. आ टार्झन ओरडायला लागलं ते. हा, हे बघा मागचा नजारा. वाव, ये देखिए कितनी गहराई है. तिकडे बघा फुलांची चादर. हो, सगळे पिवळे पिवळे फुलं आहेत. चढ बघा, चढ काय संपतच नाहीये. अशा वेळेस ना जास्त विचार करत बसण्यापेक्षा फटाफट तो जो चढ असेल, तो जो एरिया असेल तो क्रॉस करा. हळू करा, गडबड नका करू. खेकडा बघा कसा आहे, एकदम मायक्रो खेकडा, एकदम नखापेक्षा लहान खेकडा आहे तो. कोणती व्हरायटी काय माहिती.
ये पकड के जाना.
हम्म, कहाँ से हो?
अकोला.
अकोला. येस, बरोबर पहचाना. बाबो कसा चढ आहे.
माकडं लागलेत माग, पाठी माग. आता आत्ताच आम्ही दुसरी रेलिंग पार केलोय.
इकडे माकडांचा पण खूप त्रास आहे. बॅगी वेगी हिसकतात हातातून, बऱ्याच गोष्टी गोष्टी हिसकतात आपल्या त्या. मैम मैं आज नहीं कर सकता माँ, मेरी शक्तियाँ खत्म हो चुकी है. ग्रिलिंग रेलिंग काय म्हणतात त्याला, ते आलंय. ये वरती ये ना, खाली तर नाही येऊ शकत. ओ my God, हे बघा आपण इतक्या उंचावर आलोय, कसं दिसतंय, म्हणजे आपण ढगांच्याही वरती आलोय. आप देख सकते हैं हम यहाँ अकेले नहीं है, यहाँ हमारे जैसे और भी प्राणी है जिनको बहुत खुजली है ये पहाड़ चढ़ने की. ये देखिए हमारे पीछे भी कुछ और प्राणी है. ये यहाँ की एक अलग नस्ल है जिनका पहनावा भी बहुत ही अलग है. ये अपने कमर की तरफ प्लास्टिक बांध के रखते हैं. ये इनका पारंपरिक पहनावा है और ये लगभग कई सालों से, लगभग डायनासोर के आने के पहले से यहाँ रह रहे हैं. हिम्मत टूट रही है और मुश्किल दौर तो और शुरू होने वाला है. तिथून आपण आता वरपर्यंत आलोय. अजून किती वेळ?
अजून निम्मा पण नाही झाला सर.
अजून अर्ध पण नाही झालंय. वाव, एक एक भी पैकेट निकाला ना तो आपकी तरफ सारे बंदर दौड़ के आ जाएंगे, मुश्किल हो जाएगा.
एक भी ऊपर निकाला ना सारे बंदर दौड़ के आएंगे.
ऐसे कुछ करो मत. किती अवघड आहे बापरे, कसं नेत आई शपथ. कमीत कमी पन्नास एक बाटल्या तरी आहेत त्या. चार चार पाच सहा बॉक्स वाटतायत. इतक्या वेळानंतर आत्ता वारं सुरू झालं, थोडंसं बरं वाटतंय, नाही तर वारंच नव्हतं. ही ग्रिलिंग पण बघा कशी आहे, वाकडी झालेली अशी वाकडी. पाय असं ठेवला ना असा पाय बघा असा असा या साईडला सटकतो असा. ओ my God, तेड आहे. मला वाटतं या साईडने चालावं लागेल, म्हणजे पाय जरी सटकला ना इकडच्या ग्रिलिंगला अडकून राहील. ही रेलिंग बघा आता ही होती, आत्ता बनवली. ह्या खडकांवरनं वरती जावं लागायचं असं. कशी अवघड खडकं आहेत बघा ही. अवघडच आहे, कमी अवघड केलंय फक्त, सोपं नाही केलं. हम्म, खूप सांभाळून पाय ठेवावं लागतं.
नाही तर दोन पाय दोन्ही दोन्ही साईडला.
व्लॉगिंगच्या नादात एंडिंग होऊन जाईल आपली. नाही ठेवून दिलं खाली वाटतं. आणलंय का? जर्किन जर्किंग जर्किंग जर्किन काय म्हणतात काय माहिती. हा इथं बघा जुगाड काय केलंय, दिसतंय का नाही काय माहिती. लाकूड बांधलं बघा, मधली ग्रिलिंग रेलिंग काय ते तुटली इथे आणि लाकूड बांधलंय. फ्रॅक्चर रिपेअर किया है ये. अगं आई,
वर किती आहे अजून?
मला वाटतं मी शूट बंद करतो, आधी वरती चढतो. शूटच्या नादामध्ये मला चढता येत नाही. चढायचा पण प्रॉब्लेम काही नाही, पण माझ्या चपला ज्या आहेत ना ते एकदम बोगस आहेत, सटकतायत, ग्रीपच पकडत नाही आहे.
चढायचं पहिले.
बापरे, हे बघा हा साईडचा जो रस्ता आहे ना, इथून आधी यावं लागत होतं, ह्या रस्त्यानी वरती चढावं लागत होतं. आणि आता ही ग्रिल बनली आहे, रील बनली आहे, ग्रिल बनली, काय रेलिंग बनली ही. <laughs> जे असेल ते असेल.
असं
डूबने वाले को तिनके का सहारा ही बहुत, बस ऊपर चढ जाए. एक पण पाय आपलं पुढे मागे झालं ना डायरेक्ट खाली. ह, तुझा पुढे. <laughs> आमचा कॅमेरामॅन बिचारा नव्हता येत तरी आज मी त्याला आणलंय. तुम्ही मैंने मौत के कुएं में ढकेल दिया है संजू. परत म्हणशील मला यायचं तुमच्यासोबत, म्हणशील म्हणशील हा
यायचं यायचं म्हणणार.
थांबायचं नाही.
सांगतात की अजून साधारण एक तास लागेल अजून वरती चढायला. व्लॉगिंग आणि tracking दोन्ही अवघड आहे एकत्र. एक तर tracking च करा, नाही तर एक तर व्लॉगिंगच करा असं वाटतं कधी कधी. वाह, दुनिया तो गायब हो चुकी है देखिए. हा, इकडे बघा, इकडे, इथे ते बघा, इथे लवकर बघा, इकडे, अरे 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 अरे, इकडे बघा, माझ्या मागे बघा, काहीच दिसणार नाही. वाव, ही दरी बघा, ती पहा दरी. पाण्याची बाटली संपली आहे. पाण्याची बाटली तुम्हाला दाखवतो वरती कितीला आहे. वरती येता येता माणूस इतका थकून जातो, इतका बेजार होऊन जातो की मागाल त्या किमतीमध्ये पाण्याची बाटली घ्यायला तयार होतो, कारण की इतक्या उंचावर एवढं ओझं पण कॅरी करता येत नाही. आणि जास्तच भावताव जर तुम्ही केला तर हे लोक आपल्याला पकडून माकडांमध्ये सोडतात. नाही, हे शेवटचं खोटं होतं, शेवटचं खोटं होतं. हे सगळं ना पिवळी फुलं आहेत इथे, पण हे धुक्यामुळे ढगांमुळे दिसत नाही आहेत. पूर्ण पिवळ्या फुलांची चादर आहे. और वहाँ है एक रहस्यमय पेड़. एक चांगली गोष्ट आहे की इकडे इतक्या उंचावर पण रेंज आहे बरं का. हे इथं इथं हे बघा, हे हे कोणत्या प्रजातीचे खेकडे आहेत माहिती नाही, बटुरे तर नाही आहेत. ही मॅक्स साईज होते याची. याचं बरंच काहीतरी नाव सांगितलं होतं, कारण की हे लहान असेल तर लाल असतात पूर्ण. अरे खेकडे किती आहेत इथे, आयुष्यपद हा सर्वात मोठा खेकडा मिळाला आहे. हे बघा, ही मॅक्स साईज मिळाली. तुम्हाला जर या खेकड्याचं नाव माहीत असेल ना तर नक्की कळवा मित्रांनो. मेन कॅमेरा ठेवून दिलाय. बारीक बारीक पाऊस पडतोय, धुकं पण खूप वाढलंय. धुकं इकडे ढगे माहिती नाही, पण पाऊस सुद्धा पडतोय बारीक बारीक असं जाणवतोय. तर कॅमेऱ्यामध्ये मॉइश्चर पकडतंय, लेन्समध्ये असं फॉग सारखं होतंय, त्यामुळे तो ठेवून दिलाय. फायनली आपण एकदम जवळ पोहोचलोय, थोडंच लांब आहे, दहा एक मिनिटं लागतील बहुतेक पोहोचायला. ट्रान्सफॉर्मर आहे वरती, म्हणजे ते गाडीचा रोबोट बनतो नाही का, ते का
दिसत नाही, दिसत नाही.
ते नाही ना ट्रान्सफॉर्मर म्हणजे कोणता?
<laughs> लय फालतू जोक होता. सॉरी सॉरी, चुकलं चुकलं. मी म्हटलं दहा मिनिटं, दहा मिनिटांनी अजून भरपूर लांब आहे म्हणताय. ही फायनल सीडी आहे. इथून वरती चढल्यावर आपल्याला कळसुबाईचं पीक म्हणजे कळस कळसुबाईचं जे टोक आहे ते बघायला मिळेल. फायनली फायनल टप्प्यावर पोहोचलोय. त्या फायनल सीडीज आहेत, सीडीज फायनल सीडीज आहेत. चलो, थोडासा प्रॉब्लेम झाला, जो व्ह्यू आम्हाला हवा होता तो व्ह्यू आता नाही, कारण की धुकं जे आहे ते फार वरपर्यंत आहे, ढग जे आहे ते फार वरपर्यंत आहे. ते जे पीक आहे त्याच्या खालून हे धुकं किंवा ढग वाहतं मस्त दिसतं आणि ते पीकच फक्त वरती दिसतं, काही दिसतच नाही तरी म्हणतोय. बघा बघा, आता थकवा गेला एकदम, असं कळतंय ना जेव्हा की आता फायनल स्टेप आहे तर एकदम अंगातून थकवा निघून गेला. पर इस धुएं के बीच हमारा कैमरामैन कहीं गुम हो चुका है. Finally on the top of the world. दुःख एकच गोष्टीचं आहे, आज आपल्याकडे ड्रोन नाही आहे, पण घेऊ आपण लवकरात लवकर. आपल्या ड्रोनने काही महिन्यापूर्वी जलसमाधी घेतली आहे.
माझ्या मागे तुम्हाला जे दिसतंय ते आहे कळसुबाईचं मंदिर, महाराष्ट्रातील सर्वात उंच टोक, उंच शिखर. अनफॉर्च्युनेटली आम्ही बरीच वाट बघितली की धुकं कमी होईल, धुकं काही कमी होत नाहीये आणि त्यामुळे खालचा नजारा पण आपल्याला बघायला मिळत नाहीये. जेव्हा थंडी जास्त सुरू होणार असेल आणि जेव्हा पाऊस थांबेल त्यावेळेस धुकं भरपूर असतं. तर ह्या टोकाच्या खाली धुकं असतं आणि तिकडे सनराईजसुद्धा आपल्याला बघायला मिळतो. आणि हे पीक त्या धुक्याच्या वरती दिसतं, खूप सुंदर नजारे दिसतात. सीन बघा कसं आहे खाली उतरायला. खाली उतरणं तर अजूनच चॅलेंजिंग आहे, कारण की पाय सटकतायत. बॅग पण अशी हातात घ्यावी लागते प्लास्टिकमध्ये ठेवून, कारण की ओलं ओली होती ना बॅग. त्यात आपल्या संजीवची तब्येत खराब झाली वरती. जा पाओगे नीचे? हां, धीरे धीरे. थोडं रिस्की आहे मला वाटतं. कॅमेरा बंद करा, म्हणजे एका हाताने आपल्याला रेलिंग पकडता येईल, एका हातामध्ये मध्ये बॅग आणि एका हातामध्ये कॅमेरा आहे आणि त्यात सटकतं पण आहे, त्यामुळे जरा अवघड होतंय. माझ्या मते कॅमेरा बंद करतो, आधी खाली उतरतो मी. ओ my God, होले होले, खूप आरामशीर उतरावं लागतं. एक पाय सटकला ना, ताड ताड थोड थोड खालीच डायरेक्ट. राम राम पाहुणा.
<laughs> ते नाही म्हणते.
हां नाही म्हणते. फिशिंग करता करता आपण कुठं पोहोचलोय आणि आपल्याला कोण भेटलेत? किसन दादा आपल्याला भेटलेत, गावरान जिवाळा. आणि त्यांच्याकडे आपल्याला दाखवायला खूपच मस्त गोष्ट आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकताय किती किती मस्त टेंट आहे. ह्या टेंटबद्दलची सगळी माहिती आपण किसन दादाकडनं घेऊया.
तर एक महिन्यापूर्वीच मी हा टेंट सुरू केला. इथं आल्यानंतर सर्व म्हणजे कोणी फिशिंग करू शकता, कोणी गॅलरीमधूनच फिशिंग पण क करता येईल आणि खाली पण बसून एकदम बोटिंग पण आहे आणि इथं एकदम निसर्गरम्य वातावरण आहे.
एका व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी सांगणं इम्पॉसिबल आहे. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल की किसन दादाला कॉल करावा लागेल. इकडे त्यांचा फोन नंबर तुम्हाला मिळेल.
युवक सर एक मिनटं, तर तुम्ही इथं एक दोन दिवस तर राहून बघा, मी एक दोन दिवस थांबा थांबा ही विनंती आहे माझी.
तर आतला नजारा अशा प्रकारे बघा, मागे टी व्ही पण आहे, खूप मोठा टी व्ही, आता किती इंच आहे मला माहिती नाही. तर टी व्ही सुद्धा तुम्हाला एन्जॉय करायला आहे. वायफाय वायफाय आहे इकडे, त्यामुळे तुम्हाला रेंज विंज ह्या सगळ्या कसल्याच गोष्टींचा टेन्शन घ्यायचं घ्यायची गरज नाही आहे. आणि झोपायला एकदम मस्तपैकी आईस पाईस जागा आहे, इथे झोपू शकताय. इथे मोठा सोफा आहे, इथे झोपू शकताय तुम्ही. बघा इकडे बाथरूम आहे, गीझर आहे, हॉट वॉटर, कोल्ड वॉटर सगळं आहे, कमोड आहे, एकदम स्वच्छ बाथरूम आहे. त्यासोबत जर तुम्हाला camping करायची असेल ना तर तुम्ही camping सुद्धा करू शकताय. मस्तपैकी टेंट सुद्धा आहे, खाली तुम्ही टेंट लावू शकताय. म्युझिक सुद्धा तुम्ही ऐकू शकताय. म्युझिकसाठी इकडे हे बघा स्पीकर आहे. म्हणजे फॅमिलीसोबत याल तर खूपच धमाल होणार आहे. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे इकडचा व्ह्यू बघा, हा आहे व्ह्यू, सुपर व्ह्यू. इकडे तुम्ही बसू शकताय, मेडिटेशन करू शकता. इथे मेडिटेशनला खूप मस्त अशी आर्टिफिशियल लॉन आहे. आणि इकडे पाणी बघा किती स्वच्छ आहे. हे सगळं स्वच्छ म्हणजे स्वच्छ. आणि पुढचा व्ह्यू बघा, एक नंबर, फुल टू नेचरमध्ये. रात्री इकडे बसून तुम्ही जेवू शकताय, पार्टी करू शकताय. खाली सुद्धा जेवणाची सोय आहे आणि उत्तम प्रकारचं जेवण, गावरान जेवण, आणखीन काय हवं. खूपच जबरदस्त टेंट हाऊस आहे. नक्की या मित्रांनो, गावरान जिव्हाळा, त्यांचा फोन नंबर इकडे, त्यांना कॉल करा. मरळ दिसली आपल्या टेंटच्या जवळच आहे. कपडे बदलायला वेळ नाहीये. प्रॉपर प्रॉपर लावू का? अरे अरे यार, लहान का होईना पण इकडे fishing झाली आहे. काल आलो मी, एवढं काही इकडे ट्राय केलं नाही, पण आत्ता ही जस्ट दिसली होती तर ही पकडली आपण. फटाफट cooking सुरू करूया, कारण की चूल पण पेटली आहे. मस्तपैकी दोन कोंबडे कापलेत. ॲक्च्युली ते खूप जास्त झालंय, तर सर्वात पहिले ना कोंबडा शिजून घेऊया, कारण की गावरान कोंबडा शिजायला खूप वेळ लागतो. सर्वात आधी ना पातीला ठेवूया, मस्तपैकी चूल आहे, भाजून घेऊया. कांदा ना मस्तपैकी भाजून घेऊया, म्हणजे बिना तेलचा. थोडंसं भाजलं गेलं ना त्याचा सुगंध खूप मस्त येतो आणि त्यामुळे चव सुद्धा भारी येते कालवणाला. तेल सोडूया, तेल थोडं एक्स्ट्रा लागेल. हळद घेऊया, धना पावडर, वाव, पाणी घालूया, जास्त नाही, थोडंच पाणी घातलंय. मीठ झाकून घेऊया. अशा प्रकारे झाकण ठेवलंय आणि वरती पाणी सुद्धा ठेवलंय आपण असं, म्हणजे जी काही वाफ बनेल ना त्या कोंबड्याची तर ती लगेच ह्या झाकणाला लागून परत तिचं पाणी होऊन जाईल आणि त्या कोंबड्यामधलं पाणी कमी होणार नाही. आणि बाय चान्स जर पाणी कमी पडलं तर तेच जे झाकणामधलं पाणी आहे ते आपल्याला सूपमध्ये सोडायचं आहे. तर किसन दादा, म्हणजे कशी कल्पना आली हे तुम्हाला सुरू करायची आणि कधी सुरू केलं आहे तुम्ही?
तर हा जो आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे जलसेतूचं जेव्हा काम चालू होतं, माझ्या डोक्यात तेव्हाच कल्पना होती का याच्यावरती मी टेंट हाऊस बनवीन आणि वरती मस्त माडी होईल. इथं पर्यटन क्षेत्र होऊ शकतं, कारण महाराष्ट्रातले सर्वात उंच ब्रिज आहे. मग पर्य फिरणारे जर आले पर्यटक तर त्यांना जेवणाची राहण्याची सुविधा इथंच करू. जगावेगळा दुसरं टेंट हाऊस आपण बांधू. मग असेच आपल्याला अजून पाच टेंट हाऊस बनवायचे आहेत. तर मग आता लोक यायला चालू झाले पर्यटन पर्यटकासाठी. तर त्याच्यातच माझं मग उदरनिर्वाहाचं साधन हे चालू झालं माझं, बऱ्यापैकी म्हणजे चालू झाले आता.
साधारण हे टेंटचे चार्जेस वगैरे कसे ठेवले?
आठशे नव्याण्णव रुपये रेट केलेत. आणि त्याच्यामध्ये आपण आहे ना जेवणाला संध्याकाळी पाच वाजता आपल्याकडे आले आपण चहा नाश्ता देतो आणि संध्याकाळी साडेनऊ वाजता जेवण देतो. जेवणामध्ये बाजरीची भाकर, तांदळाची भाकर आणि गव्हाची चपाती राहते, राईस राहते आणि गावरान चिकन राहते आणि सकाळी चहा नाश्ता राहतोय. तर एवढं आपण देतोय. आणि मग कोणाला बोटिंग जर करायची असली तर बोटिंगचा तीनशे रुपये राऊंड आहे. सगळे जेवढे दहा माणसं जर असतील तर दहा माणसांचे पण तीनशे रुपये.
इन टायमिंग आणि आउट टायमिंग?
इन टायमिंग पाच वाजता आले, पाच साडेपाच सहा वाजता संध्याकाळी, आणि सकाळी आउटचा टायमिंग दहाचा टायमिंग आहे.
संध्याकाळी. अच्छा. तर किसन दादाचा पण एक चॅनल आहे गावरान जिव्हाळा, तिथे पण ते खूप मस्त मस्त आगळे वेगळे व्हिडिओज टाकत असतात, रानातले व्हिडिओज टाकत असतात, टेंट्सचे पण व्हिडिओ असतात. तर ते चॅनल सुद्धा तुम्ही चेक करू शकता, खूप मस्त व्हिडिओज आहे. आणि जर तुम्हाला ते चॅनल आवडलं तर प्लीज सबस्क्राईब सुद्धा करा. त्यांच्या चॅनलचं नाव तुम्हाला इकडे दिसत असेल. आजच्या cooking साठी आपण माऊली काळा मसाला आणि माऊली गरम मसाला वापरणार आहे. माऊली काळा मसाला आणि माऊली गरम मसाला त्यांचे बरेच मसाले आणि त्या त्यांच्या मसाल्याबद्दल मी बऱ्याचदा तुम्हाला सांगितलंय, तरी परत एकदा सांगतो. माऊली मसाले पूर्णपणे नॅचरली बनवले जातात, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल नसतं. हे मसाले पूर्णपणे नॅचरली बनवले जातात, म्हणजे हे मसाले चुलीवर भाजले जातात आणि डंका मशीनवर बनवले जातात, त्यामुळे ह्या मसाल्यांची इतकी भारी चव येते. जर तुम्हाला माऊली काळे मसाले मागवायचे असतील तर इथे त्यांचा फोन नंबर आहे आणि त्यांची वेबसाईट सुद्धा आहे आणि पिन केलेल्या कमेंटमध्ये सुद्धा तुम्हाला त्यांची वेबसाईट आणि फोन नंबर मिळून जाईल. हे बघा, हे वाटण आहे, भाजलेला कांदा, भाजलेलं खोबरं आणि आलं लसूण सुद्धा आहे याच्यामध्ये. आलं लसूण पेस्ट थोडीशी एक्स्ट्रा घेतली आहे. माऊली काळा मसाला, माऊली गरम मसाला. जसं मी नेहमी सांगत असतो, माऊली मसाले घातल्यानंतर आहे ना, म्हणजे गरम मसाला आणि काळा मसाला, तुम्हाला दुसरं काहीच घालायची गरज पडत नाही. म्हणजे हळद किंवा कांदा लसूण मसाला वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्यामध्ये घालायची गरज नाही आहे. मीठ नाही घालणार आहे आपण याच्यामध्ये, कारण की सूपमध्ये ऑलरेडी आपण मीठ घातलं होतं. झाकून घेऊया. इथं काही नका करू, हे राहू दे, सगळे एकत्र घेऊया. नाक तोडा, ये बहुत डेंजर किडा हे. कालवण मस्त उकळायला लागलं, त्यामध्ये भाजलेलं बाजरीचं पीठ घालूया. मस्तपैकी हलवून घ्या, नाही तर काय होतं की ते बाजरीच्या पिठाचे गोळे गोळे बनतात. माऊली काळा मसाला झालाय कालवण. कोथमीर घालूया आणि आणखी थोडासा वेळ उकळून देऊन उतरून घेऊया.
सुगंध तर लय भारी येतोय, लय भारी,
एकदम खास आहे. तर सर खरंच बरं का, आजपर्यंत तुमच्या रेसिपी पाहून तोंडाला पाणी येत होतं आणि आज आमची पण इच्छा पूर्ण झाली का तुमच्या हातची एकदम झक्कास रेसिपी आम्हाला खायला भेटली बुवा.
एकदम भारी टेस्ट आहे. आजपर्यंत मी जेवढं बनवलंय त्याच्यापेक्षा वेगळी टेस्ट आहे माऊली मसाल्याची.
काय तिखट क- मीठ कमी काय असं?
तिखट पण नाही कमी, काही एकदम मापात झालेलं आहे.
रिव्ह्यूज तुम्हाला कळलेत आणि जर तुम्हाला माऊली मसाला मागवायचा असेल तर इथे त्यांचा फोन नंबर आहे, त्यांची वेबसाईट आहे आणि पिन केलेल्या कमेंटमध्ये पण त्यांचा फोन नंबर आणि वेबसाईट आहे. नक्की मागवा मित्रांनो. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब सुद्धा करा. Thanks a lot.
थांबा, त्यांनी आणलाय दुसरा कळस.
हा बघा कसा हिप्नोटाईज झाला कोंबडा. आपण अकोले तालुक्यात आलो आहोत आणि इकडे बरेच युट्यूबर्स सुद्धा आहेत, खूप मोठे मोठे युट्यूबर्स आहेत. तर त्यातले आपले अ, पिसन किस तर त्यातले आपले अ, किसन दादा पण भेटलेत.
जलसेत आहे तो महाराष्ट्र.
एक मिनिट, तुम्ही लावला.
हा हा.
मसाले क्या खुजा रहे हैं आप? हैं, क्या खुजा रहे? अरे खुजा के बास भी ले रहे. अरे अरे अरे.
अरे भैया कितना अच्छा है ये, कितना मस्त है। क्या है ये मूंगफली? अरे वाह, कोई देख तो नहीं रहा। ये मैं खा लेता चुपचाप से, फटाफट फटाफट खा लेता। ये।